नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी कॅटेगरीनुसार किती येऊ शकतो त्याच्याविषयी अगदी डिटेल सांगणार आहे. आणि जे काही विद्यार्थ्यांनी सीट ब्लॉक केलेली आहे, तर पहिल्या राऊंडमध्ये जवळजवळ 990 स्टुडंटनी, आपल्या महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांनी ही सीट ब्लॉक केलेली आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोठ्यामधून सेकंड राऊंडमध्ये ते ॲडमिशन घेतील का नाही, ते आपल्याला ह्या 4-5 दिवसामध्ये लक्षात येईलच. तर ज्या विद्यार्थ्यांनी हे 990 विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोठ्यामधून सीट्स मिळालेली आहे, तर ते विद्यार्थी ऑल इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन्स घेतात की स्टेटमधूनच ॲडमिशन घेतात, अगदीही तुम्हाला एक 4-5 दिवसामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर आपल्या पुढे एक सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला हा विषय पूर्ण आपल्याला क्लिअर होईल की आपल्याकडे सेकंड राऊंडमध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत. तर त्या ज्या काही विद्यार्थ्यांनी जी सीट्स ब्लॉक केलेली होती फर्स्ट राऊंडमध्ये ऑल इंडिया कोठ्यामध्ये, ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड पण झाली होती आणि स्टेटमध्ये पण झाली होती, पण त्या विद्यार्थ्यांचा घेण्याचा कल जर ऑल इंडिया कोठ्यामधून जर जास्त राहिला, तर जवळजवळ आपल्याला इथल्या 85% कोठ्यामधला जो कट ऑफ आहे तो नक्कीच कमी पाहायला मिळणार आहे. आणि जर ऑल इंडिया कोठ्यामधून जर विद्यार्थ्यांनी जास्त जर ॲडमिशन घेतले नाही, त्या विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी जर स्टेटमधूनच जर घेतलं ॲडमिशन, तर कट ऑफ हा थोडासा आपल्याला हायर साईडनेच पाहायला मिळणार आहे. तर अगदी जो काही आपला MBBSचा गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे ते सगळ्यांना माहितीच आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला ओरली मी या स्क्रीनमध्ये मी सांगणारच आहे. आणि जो गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी कॅटेगरीनुसार मी तुम्हाला स्क्रीनवरती काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला जर गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट जर MBBS college आपल्याला पाहिजे असेल सेकंड राऊंडमध्ये, तर आपल्याला किती मार्क असणं आवश्यक आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या ज्या काही ब्लॉक झालेल्या सीट्स आहेत 990 ह्या सीट्स आहेत, तर त्या विद्यार्थी कशाप्रमाणे ते घेतील, ऑल इंडिया कोठ्यामधून घेतील तर वेगळा कट ऑफ राहील, कमी राहणार आहे. आणि जर त्यांनी स्टेटमधून घेतला तरीसुद्धा कट ऑफ थोडासा वेगळा राहणार आहे. तर त्याच्याविषयी अगदी तुम्हाला स्क्रीनवर मी काढून दाखवते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकतो. म्हणजे आपण अगदी थर्ड राऊंडपर्यंत आपण वेट करू शकतो की नाही, किंवा आपण दुसऱ्या स्टेटमध्ये सुद्धा आपण ट्राय करू शकतो. कारण खूप सारे विद्यार्थी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रामध्ये वेट करतात आणि त्यांना जर चान्सेस कमी वाटले तर ते अदर स्टेटमध्ये खूप सारे विद्यार्थी ॲडमिशन्स घेतात. तर त्यावेळेसुद्धा अगदी जो काही चौथा राऊंड असतो, स्ट्रे वॅकन्सी राऊंड, त्यामध्ये सुद्धा अगदी कट ऑफ हा आपल्याला बऱ्यापैकी कमी पाहायला मिळत असतो. अगदी हे दरवर्षीचं आम्ही पाहत आलेलो आहे. तर मी तुम्हाला आता स्क्रीनवरती एका प्लेन पेपरवरती पूर्णपणे हा कट ऑफ काढून दाखवणार आहे. तर अगदी MBBSचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पहिल्या राऊंडचा ओपन कॅटेगरीचा 509ला गेला होता ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा. आणि आता हा जो सेकंड राऊंडचा मी कट ऑफ एक्सपेक्टेड सांगणार आहे तो 505वरती जाऊ शकणार आहे ओपन कॅटेगरीचा. ओके, पहिल्या राऊंडला 509 गेला होता, तर दुसऱ्या राऊंडला हा 505 एक्सपेक्टेड राहू शकणार आहे. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पहिल्या राऊंडचा कट ऑफ 432वरती गेला होता, तर दुसऱ्या राऊंडचा हा 428पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि पुढची कॅटेगरी जी आहे ST category, त्या ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला 342वरती सीट अलॉट झाली होती, तर आता दुसऱ्या राऊंडला 334वरती सीट्स अलॉट होऊ शकणार आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मी जी काढलेली आहे VJ category. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला 477ला सीट अलॉट झाली होती आणि आता सेकंड राऊंडला 472वरती सीट्स अलॉट होण्याचे चान्सेस राहणार आहेत. तर हा सेकंड राऊंडचा गव्हर्नमेंटचा एक्सपेक्टेड कट ऑफ मी सांगत आहे. आणि पहिल्या राऊंडला जो NT 1च्या विद्यार्थ्यांना 450वरती कट ऑफ गेला होता, तो आता 444वरती एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेला आहे. आणि NT 2चा कट ऑफ हा 502ला गेला होता, तर 497ला हा कट ऑफ राहू शकणार आहे NT 2चा. ओके, आणि त्यानंतर मी कॅटेगरी काढलेली आहे NT 3. तर NT 3च्या विद्यार्थ्याला 507वरती कट ऑफ राहिलेला होता, तर सेकंड राऊंडचा 503वरती हा एक्सपेक्टेड काढलेला आहे. आणि OBCच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 505 एवढा राहिलेला होता, तर त्या OBCच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कट ऑफ हा 500 एवढा मी काढलेला आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी 504 हा कट ऑफ राहिला होता पहिल्या राऊंडचा, तर आता सेकंड राऊंडचा 499 हा एक्सपेक्टेड हा कट ऑफ काढलेला आहे. आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचा कट ऑफ हा 488वरती राहिला होता, आता 482 एवढा हा एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ऑल स्टुडंट हे आपले जे आहेत जवळजवळ 400 ते 500 विद्यार्थी ऑल इंडिया कोठ्यामधून जर त्यांनी जर सीट्स घेतली तर नक्कीच इथला आपला स्टेटचा कट ऑफ हा आपल्याला अगदी 4 ते 5 मार्काने कमी पाहायला मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम जे काही 400-500 विद्यार्थी त्यांनी सीट्स ब्लॉक केलेली आहे पहिल्या राऊंडला आणि त्यांनी जर ऑल इंडिया कोठ्यामधून घेतलं तर हा कट ऑफ नक्कीच थोडासा आपल्याला एक 2 ते 3 मार्कांना फरक पाहायला मिळणार आहे. आणि जर स्टेटमधून घेतलं तर कट ऑफ हा 2 ते 3 मार्कांनी आपल्याला कमी राहिलेला पाहायला मिळणार आहे. आणि जर ऑल इंडिया कोठ्यामधून घेतला तर आपल्याला 4 ते 5 मार्कांनी कट ऑफ ह्याच्यामध्ये कमी पाहायला मिळणार आहे. तर हे झालं गव्हर्नमेंटचं. आता मी तुम्हाला प्रायव्हेटचं ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचा किती राहिला होता कट ऑफ तेही अगदी मी सांगणार आहे. तर प्रायव्हेटचा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 479ला सीट्स अलाउड झाली होती, तर सेकंड राऊंडचा कट ऑफ हा 470.
एवढा हा एक्सपेक्टेड काढलेला आहे ओपन कॅटेगरीचा. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पहिल्या राऊंडचा कट ऑफ हा प्रायव्हेटचा MBBSचा 422वरती सीट अलाउड झाली होती. आता 416वरती विद्यार्थ्याला सीट अलाउड होऊ शकणार आहे. हा एक्सपेक्टेड कट ऑफ प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा मी सांगत आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 328वरती, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 328वरती सीट अलाउड झाली होती, तर आता सेकंड राऊंडला 322वरती सीट्स अलाउड होण्याचे चान्सेस राहणार आहेत. आणि VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी पहिल्या राऊंडचा हा कट ऑफ 463ला राहिला होता, तर सेकंड राऊंडचा हा कट ऑफ 458 एवढा हा एक्सपेक्टेड कट ऑफ VJ कॅटेगरीचा काढलेला आहे. आणि त्यानंतर NT1, NT1च्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा जो कट ऑफ आलेला होता 436, तर दुसऱ्या राऊंडचा मी कट ऑफ 431 एवढा हा एक्सपेक्टेड काढलेला आहे. आणि NT2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पहिल्या राऊंडचा जो कट ऑफ 478 राहिलेला आहे आणि सेकंड राऊंडचा हा कट ऑफ 474 एवढा हा आम्ही एक्सपेक्टेड काढलेला आहे NT2चा. ओके. आणि त्यानंतर NT3, NT3च्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचा 478 एवढा कट ऑफ राहिलेला आहे, तर सेकंड राऊंडचा 474 एवढा हा प्रायव्हेटचा काढलेला आहे. आणि त्यानंतर OBC category, OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचा प्रायव्हेटचा MBBSचा कट ऑफ 478 राहिलेला आहे, तर सेकंड राऊंडचा प्रायव्हेटचा कट ऑफ 474 एवढा हा काढलेला आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी आहे SEBC, SEBCचा प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा 477 हा कट ऑफ राहिलेला आहे, तर प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ 472 एवढा हा एक्सपेक्टेड कट ऑफ आम्ही काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे अगदी मी तुम्हाला गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटचा MBBSचा सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण डिपेंड्स करणार आहे की जवळजवळ 400 ते 500 विद्यार्थ्यांनी जर ऑल इंडिया कोठ्यामधून जर सीट्स घेतली, तर ह्याच्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम एक 4 ते 6 मार्काचा फरक आपल्याला पाहायला मिळणार आहे. कट ऑफ कमी डाऊन होण्याचे चान्सेस मॅक्झिमम राहणार आहे. तर जर ऑल इंडिया कोठ्यामधून त्या विद्यार्थ्यांनी सीट्स घेतली, कारण 990, जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांनी सीट्स ब्लॉक केलेली होत्या, तर त्या विद्यार्थ्यांचा कल जर ऑल इंडिया कोठ्यामधून राहिला तर नक्कीच 6 मार्काचा फरक आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जर मॅक्झिमम जर त्यांनी स्टेटमधून जर घेण्याचा प्रयत्न केला आत्ता सेकंड राऊंडमध्ये, तर आपल्याला तिथे अगदी 2 ते 3 मार्काचंच कट ऑफ कमी पाहायला मिळणार आहे. तर हा पूर्णपणे एक्सपेक्टेड कट ऑफ मी गव्हर्मेंट MBBS आणि प्रायव्हेटचा हे दोन्ही ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी सेकंड राऊंडचा आणि त्याचबरोबर अगदी तुम्हाला जर थर्ड राऊंडपर्यंतसुद्धा तुम्हाला जर वेट करायचं असेल तरीसुद्धा अगदी तुम्ही एक चान्स घेऊ शकता, कारण खूप सारे विद्यार्थी अदर स्टेटमध्ये सुद्धा अगदी अप्लाय करत असतात. जसं की आपलं जवळचं आहे ते कर्नाटका आहे राज्य किंवा छत्तीसगड आहे, केरळ आहे, तिथला थोडासा कट ऑफ थोडासा कमी आपल्याला पाहायला मिळत आहे कम्पेअर टू महाराष्ट्र. आणि तिथली थोडी फी स्ट्रक्चरसुद्धा प्रायव्हेट कॉलेजची महाराष्ट्रापेक्षा थोडी कमी असल्यामुळे तिकडल्याही राज्यामध्ये खूप सारे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेसुद्धा अगदी स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला थोडासा कट ऑफ आणखीन कमी पाहायला मिळत असतो. पण डिपेंड्स करणार आहे की विद्यार्थी किती मूव्ह होतात किंवा किती विद्यार्थी जात नाही त्याच्यावरती पण आहे. आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट्स अलाउड झाल्यानंतरसुद्धा अगदी तिथे खूप सारे रिझन आहेत कट ऑफ कमी जाण्याचे, की पहिले आहे ते फीसचा इश्यू, म्हणजे फीस खूप प्रत्येकालाच तिथे परवडेबल असं नाही, प्रत्येक विद्यार्थी घेतीलच असं नाही, काही कधी काही प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यावेळेसुद्धा विद्यार्थी तिथे ॲडमिशन्स करत नाहीत आणि तेही एक रिझन राहतं. आणि दुसरं आहे ते विद्यार्थी मॅक्झिमम गव्हर्नमेंटसाठी सुद्धा प्रयत्न करतात, तेव्हा विद्यार्थी अगदी नेक्स्ट इयरलासुद्धा अगदी परत रिपीट नीट देऊन परत ते नेक्स्ट इयरला रिपीट जाण्याचासुद्धा त्यांचा कल असतो. आणि तिसरं पण असतं ते अगदी कॉलेज त्यांना चांगलं बेटर मिळेल का नाही त्यासाठी सुद्धा ते अगदी वेट करत असतात. अगदी हे सगळं स्टुडंटवरती डिपेंड्स आहेत, अगदी त्यांच्यावरती त्यांची चॉईस आहे की कॉलेज हे चांगलं आहे की नाही. जर कॉलेज चांगलं असेल तरच ते घेतात किंवा ते रिपीटला पण जातात, किंवा ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेटमध्ये शक्य नाही तर ते विद्यार्थीसुद्धा अगदी गव्हर्नमेंटसाठी ट्राय करतात आणि ते सुद्धा रिपीटला जातात. आणि जे काही 400-500 स्टुडंट आहेत जे ऑल इंडिया कोठ्यामधून सिलेक्ट झालेले आहेत ते विद्यार्थीसुद्धा अगदी त्या कोठ्यामधून घेतल्यानंतर आपल्या स्टेटमध्ये जागा जास्त उरतात. ह्या पण गोष्टी खूप इम्पॉर्टन्स आहेत की अगदी MBBSचा कट ऑफ हा आपल्याला 100% डाऊन पाहायला मिळणार आहे. प्रायव्हेटचासुद्धा अगदी जे VJNT 1 2 3 हे जे स्टुडंट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अगदी तुम्हाला 3 ते 4 मार्काने सुद्धा तिथं कट ऑफ तुम्हाला कमी पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे महाराष्ट्रामध्ये MBBS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा expected category wise cut off मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना आता सेकंड राऊंडचं MBBSचं अगदी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटसुद्धा कॉलेज पाहिजे असेल किंवा तुम्हाला चॉईस प्रेफरन्सेस लिस्ट हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.